ती कशी असेल, कुठे असेल? तिची ही अवस्था माझ्यासारखीच झाली असेल का? इथे मला जसा विरहाचा अग्नी जाळतोय तसा तिथे तिलाही जाळत असेल.
हो बंधू, जसं तुम्ही त्यांचे स्मरण करताय तसंच त्या देखील तुमचे अखंड स्मरण करत असतील. नक्कीच तुमच्या वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचत असणार, पण तुम्ही असं निराश होऊन नाही चालणार.
खरंय, मी आणि सीता दोघे एकाच मनाच्या धागेने बांधले गेलो आहोत. आमच्या भावनाही एकरूप झालेल्या आहेत. आमचे सुखदुःख सुद्धा एकच. हा धागा विश्वासाच्या पलीकडे जाऊन एक दिव्य नातेसंबंध निर्माण झाले आहे, जे अभेद्य आहे. त्याला भेदणारं कोणतंही शस्त्र अजूनही निर्माण झालेलं नाही बंधू.
स्वामी, श्री विष्णूंचा हा अवतार आहे हे माहीत असताना देखील त्यांना अशा उद्विग्न अवस्थेत पाहावत नाहीये स्वामी.
अवतार कोणताही असो देवी, हा विरह आहे आणि आपल्या अर्धांगिनीचा विरह हा कोणत्याही अवतार कार्यात उद्विग्न करतोच.
परंतु स्वामी, ह्यांची आता जी झालेली अवस्था पाहून आम्हाला भय वाटतंय. कितीतरी भव्य दिव्य कार्य त्यांना या अवतारात करायचं आहे. दुष्टांचा संहार करायचा आहे आणि आदर्श शासन पद्धतीची मुहूर्तमेढ त्यांना रोवायची आहे.
देवी, हा मनुष्य अवतार आहे, त्यामुळे कोणत्याही मनुष्याच्या वाट्याला येणारे भोग, यातना, भावना या श्रीरामांच्या वाट्याला येणारच आणि त्याला सामोरे जाणे हेच त्यांच्या अवतार कार्याचं मुख्य प्रार्थना आहे. हे सारं जगत असताना, भोगत असताना त्यांना त्यांचं अवतार कार्य पूर्ण करायचं आहे.
श्री विष्णू यांच्या मनाची अवस्था पाहून आम्हाला काळजी वाटते स्वामी. तसेच अवतार कार्य पूर्ण करण्यासाठी श्री विष्णूंचा हा अवतार सामर्थ्यात कमी तर पडणार नाही ना, अशी शंका येते.
या बाबतीत आमच्या अत्यंत लाडक्या श्री विष्णूंवर आमचा नितांत विश्वास आहे आणि खात्री आहे की ते त्यांचं अवतार कार्य अशा पद्धतीने पूर्ण करतील की अनेक शतके, अनेक मन्वंतरे त्यांच्या विजयाचे, त्यांच्या शौर्याचे गुणगान सगळीकडे होईल.
मनात आलेली ही शंका श्री विष्णुदेवांबद्दल नाही, तर या अवताराबद्दल आहे. आपण या अवतारात दैत्यांचा अंत करण्यात सफल होऊ का?
आमचे तर याबद्दलचे मत आपण ऐकले, परंतु आम्हाला चांगलं ठाऊक आहे, जोपर्यंत आपल्याला अनुभूती येत नाही तोपर्यंत आपले मत निश्चित होणार नाही.
आम्हाला असे वाटते आपण स्वतः जाऊन त्यांची परीक्षा घेऊन पाहावी.
उत्तम कल्पना आहे स्वामी. आम्ही तातडीने जाऊन त्यांची परीक्षा घेऊन येतो. या निमित्ताने परीक्षा तर होईलच, त्याचबरोबर या उदंड कार्यात श्री विष्णूंना सहाय्यभूत कसे होता येईल याचाही विचार करायला हवा आणि श्रीहरींकडे याची विचारणा देखील करायची आहे. एका मोठ्या अभूतपूर्व पर्वाची सुरुवात होते. शुभम भवतु.
सीता, माते, माते! बंधू, आपणच म्हटलं होतात ना, आपण आपली कर्तव्य आणि कर्म जाणून ती पूर्णत्वास नेलीच पाहिजेत. हीच आपली शिकवण. आणि आपणच या गोष्टीच्या विरुद्ध कसे काय वागता?
नाही लक्ष्मणा, मनात असलेल्या आशेचं रूपांतर आता निराशेत होत चाललंय. मनात चाललेलं हे युद्ध कधी संपणार तेच कळत नाही. मी स्वतःला शक्ती देण्याचा प्रयत्न करतो, पण पदरी फक्त निराशा पडते. मी हरत चालल्याची भावना निर्माण होत चालली आहे लक्ष्मण. जसं मला इथे माहिती नाही की सीता कुठे, तसंच सीतेला पण माहिती नसणार की आपले प्रभू श्री राम कुठे आहेत.
जमीन उकरावी लागली तरी चालेल, आभाळ फाडावे लागले तरी चालेल, पण मी त्यांना शोधूनच काढेन. पण तुमच्या डोळ्यातले अश्रू आता मला पाहवत नाही. सीता!
स्वामी, स्वामी,
हा दुरून येणारा आवाज तर सीतामाईंचा आहे की हा आवाज प्रभू श्रीराम यांच्या हृदयातून येत आहे? आपल्या कानावर विश्वास ठेवायचा की नाही? प्रभू श्रीरामांची आर्त हाक देवी सीतेपर्यंत पोहोचली असावी. तीच हाक कदाचित आपल्याला ऐकू येत असावी.
स्वामी!
ही हाक तर सीता मातेची आहे. माते, माते, सीते, माते, सीते, माते, सीते, माते!
स्वामी!
आपली किती प्रतीक्षा केली मी. एका काळानंतर असं वाटत होतं की आपले पुन्हा कधी दर्शन होणारच नाही. माझ्या डोळ्यातील अश्रू थांबण्याचं नावच घेत नव्हते. भविष्य अंधारात दिसत होत. पण अखेर तुम्ही सापडलात. तुम्ही माझ्या समोर उभे आहात. मी माझा आनंद कसा व्यक्त करू ना हेच कळत नाहीये मला. मला क्षमा करा. आपण आखून दिलेल्या लक्ष्मण रेषेचा मी अवमान केला आणि आपल्या दुःखाचे, संकटाचे कारण ठरले. मी तसे केलेच नसते तर कदाचित ही परिस्थिती ओढवली नसती. तुम्ही माझ्या हट्टापोटी अरण्यात गेला, सुवर्ण हरिणामागे. आज आपल्यालाही हा दिवस पाहायला लागला नसता. तुमचे माझ्यावर किती प्रेम आहे हे तुमच्या नजरेत दिसते. मला क्षमा करा, मला खरंच क्षमा करा.
इथे तू का आई? आपण माझी परीक्षा घ्यावयास आले आहात का?
ही सगळी नियतीचीच कृपा आहे. आपल्या निराशेची आर्त हाक नियतीने ऐकली. ही खरं तर नियतीने आमच्या माध्यमातून तुमची परीक्षा घेतलेली आहे. तुमचं सीतेवर असलेलं प्रेम, तुमची निष्ठा, तुमची वेदना ही सृष्टी जाणते आणि म्हणूनच आम्ही इथे आहोत. आपली निराशा आपल्याला अंधकाराकडे ओढून नेते, जिथे साऱ्या गोष्टी हरवून बसतात, संपून जातात. आपण हतबल होतो आणि आपण कृती करणं बंद करतो, आपले कर्म विसरतो, आपले प्रयत्न हरवून बसतो आणि शेवटी आपल्या पदरी एक अपयश पडतं, जे आपल्याला निराशेच्या तळाशी नेऊन सोडतं, जिथून परत येणे कठीण होऊन जाते. त्यामुळे जर वर्तमानात आपल्या पदरी कर्म करणं असेल, प्रयत्न करणं असेल, तर ते आपल्याला करावेच लागतात. निराश होऊन हरवून चालणार नाही.
तुम्ही आदिशक्तीचं स्वरूप आहात, तेव्हा शक्तीचं रूप घेऊन आपण माझ्या शस्त्रांमध्ये प्रविष्ट व्हावं.
तथास्तु. ह्या वरदानामुळे आमची तुळजाराम वरदायिनी आणि तुकाई ही दोन रूपे नावारूपास येतील.
हनुमंत.